Audio Jungle. Audio Jungle.
जलजागृती सप्ताहात महिला मेळावा, रांगोळी स्पर्धा. जलसंपदा विभागातर्फे सोळा ते बावीस मार्च दरम्यान राबवण्यात येतोय जलजागृती सप्ताह. जलजागृती सप्ताहानिमित्त जलसंपदा विभागामार्फत महिला मेळावा आणि रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. यात महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. जलसंपदा विभागातर्फे सोळा ते बावीस मार्च दरम्यान जलजागृती सप्ताह राबवण्यात येत आहे. सप्ताहानिमित्ताने दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी महिला मेळावा आणि रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. रांगोळी स्पर्धा आणि महिला मेळाव्यात महिलांमध्ये पाणी वाचवा याबाबत प्रबोधन करण्यात आले. पाटबंधारे विभागाच्या उपकार्यकारी अभियंता क्षितिजा गायकवाड कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या, तर प्रमुख पाहुण्या म्हणून मृद व जलसंधारण विभागाच्या प्राची गालफाडे ह्या उपस्थित होत्या. रांगोळी स्पर्धेत प्रथम नीता साळवे, द्वितीय वनिता जाधव आणि तृतीय क्रमांक अश्विनी दांडगे यांनी पटकाविला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेखा जाधव आणि श्रीमती तोमर यांनी केले, तर श्रीमती अहेर यांनी आभार मानलेत.